मुलांनो, आज आपण एक मजेशीर खेळ घेणार आहोत, म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. तर या खेळामधून आपल्याला आपलं जे ज्ञानेंद्रिय आहे कान है ना, कानासंबंधी आपल्याला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. कानामुळे आपल्याला काय होतो, आजूबाजूचा आवाज ऐकता येतो है ना. तसंच आवाज कोणत्या दिशेने आला, आवाज कोणत्या दिशेने आला हे सुद्धा आपल्याला कानामुळे समजतं. तो आवाज कर्कश आहे की हळू आवाजात आहे हे सुद्धा आपल्याला कानामुळे कळतं, है का नाही. तर असा हा कान आपला ज्ञानेंद्रिय आहे, है का नाही. जे ज्ञानेंद्रिय एकूण किती आहेत? 5 आहेत.
5.
त्यापैकी कान हा एक ज्ञानेंद्रिय आहे, है ना. डोळे, सांगा, नाक,
त्वचा, कान, जीभ आणि त्वचा.
आणि त्वचा. है का नाही? डोळे, कान, नाक, जीभ हे आपले 5 ज्ञानेंद्रिय त्यापैकी कान जे ज्ञानेंद्रिय आहे त्या कान ज्ञानेंद्रिया संदर्भात आज आपण एक मजेशीर खेळ घेणार आहोत, म्हणजे म्हणजे वाघाचे तर आता आपण सुरुवात करूया.
आणि त्वचा आहे. पंजे.
एक मुलगा पुढे येईल आणि त्या ठिकाणी भिंतीला तोंड करून उभा राहील, है का नाही. तर ये श्रेयस, आणि तो त्या ठिकाणी इकडून तुमच्या याच्यातून आवाज दिला जाईल. खाली बसून सगळ्यांनी बेंच मध्ये बसूनच आपल्याला खेळ खेळायचा आहे. फक्त बोट वर करायचंय. चला पाठीमागा.
म्हणजे म्हणजे वाघाचे म्हणजे ओंकार.
चला, छान, टाळ्या वाजवा जरा सर्वांनी. त्याने अचूक आवाज ओळखलेला आहे, ठीक आहे.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. रिया.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सानवी.
छान.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. प्रणव.
छान.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्रावणी.
छान. बघा किती आवाज, तुम्हाला आवाज अचूक ओळखता येतो आहे की नाही. कशामुळे आवाज ओळखता येतो?
कान.
कानामुळे.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. पलक. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्लोक पवार.
छान, टाळ्या वाजवा सर्वांनी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आयुष.
छान.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. श्लोक
पवार.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आराध्या दिघे.
छान, टाळ्या सर्वांनी.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. प्रीती.
चला प्रीती. छान, चला.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
हा, छान. चला, टाळ्या सर्वांनी जोरात.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
छान. तर अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी हा खेळ खेळलेलो आहोत. तुम्हाला खेळ आवडला का?
हो.